पदीकराव अन्नाप्पा काटे साखे चंकेरी युवन्दो पदावन प्रकुपकेविन पदीकराव अन्नाप्पा काटे सिद्धरामय हिरेमेठ साखेन करतनाली <laughs> या सिद्धरामय हिरेमेट साखील करत नाही

रमेश वड्याप मंगरूळ रमेश वड्याप्पा मंगरूळ सायकल चमकेरी शंकर मलप्पा मदनवर ताकीर पार्थवडे Hey! జన కేందా

beijo Run up! Stop! Vira! Let Oh. Yeah. কোডা <laughs> Ah, <laughs> ah,